मित्रांनो, आपण बनवूया आज असं मस्तपैकी वांग्याचं कालवण, पाहू शकता. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, तर चला आपण बघूया काय काय साहित्य लागते ते झटपट. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण आणलेले आहेत मस्तपैकी मार्केटमधून ताजे ताजे वांगे. तर वांग्याचं बनवणार आहे आपण मस्तपैकी कालवण. चला तर बनवूया झटपट वांग्याचं कालवण. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे आपण जिरे, कोथिंबीर, लसूण, शेंगदाणे आणि तीळ. आता हे सगळं भाजून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर आपण हे शेंगदाणे भाजले तर याच्यामध्येच आपण हे टाकून देऊया आणि याला भाजून घेऊया. हे सगळं आता भाजून झालेलं आहे, याला काढून घेऊया आपण. हे थंड होतंय तोपर्यंत आपण वांगे कटिंग करून घेऊया. वांगे कटिंग करून पाण्यामध्ये टाकले जेणेकरून ते काळे पडू नये. किडके वगैरे आहे की नाही ते पण बघितलेले. ते आपलं थंड झालेले आहे. शेंगदाणे भाजले म्हणजे दोन चार तोंडात आपल्या तर जाणारच शेंगदाणे मस्त. तर चला याचं वाटण करून घेऊया. आता हे बारीक वाटून घेतलेले, याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, कांदा लसूण मसाला आणि तुम्हाला हवं आहे तेवढं तिखट टाका. मसाला तिखट आहे हा घरगुती बनवलेला. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला सगळं याला मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स झालेलं आहे. आपल्याला हे सगळं वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. वांग चांगला प्रकार आहे वांग्याचं, लग्नामध्ये याच्यामध्ये बनवतात मस्तपैकी. काय घरी भाजीला नसलं वांगे बटाट्याची भाजी ते बनवतात. हे सगळं आता वांग्यामध्ये भरून घेतलेलं आहे. इथं तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपल्याला त्याच्यामध्ये वांगे सोडायचे. त्याच्यामध्ये आपल्याला आता वांगे सोडून घ्यायचे.
तेलात फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि असंच राहू द्यायचं पाच मिनटं. एक पाच मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया. झाकण काढून बघूया. वांगे मस्तपैकी फ्राय झालेले. तर आपला हा जो उरलेला मसाला आहे तर हा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हा मसाला तर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला मिक्स करूया. याच्यामध्ये आपण आता पाणी टाकून घेऊया आणि याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. कालवण आपलं मस्तपैकी झालेलं आहे, पाहू शकता. शिजले का नाही आपण बघूया. मस्तपैकी आपलं कालवण शिजलेलं आहे, पाहू शकता. त्याला कलर पण किती छान आलेला आहे. वांग्याची भाजी घरातल्यांसाठी बनवली, मला तर बिलकुल आवडत नाहीये. पाहू शकता मित्रांनो, आपलं वांग्याचं कालवण किती छान आणि झटपट तयार झालेलं आहे. खूप म्हणजे खूपच छान झालं आहे. त्याचा कलर पण पाहू शकता किती छान आलेला आहे. तुम्ही नक्की असं एकदा घरी बनवा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.